राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस दरवर्षीप्रमाणे यंदाही सामाजिक उपक्रम राबवत साजरा करण्यात आला असून, यावर्षी सद्गुरू श्री shankarmaharaj दवाखाना आणि सत्यसाई सेवा संघटना pune महाराष्ट्र पश्चिम यांच्या वतीने parvati विधानसभा मतदारसंघातील गरजू नागरिकांसाठी मोफत आरोग्य आणि डोळे तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेऊन आरोग्याची आणि डोळ्यांची तपासणी करून घेतली. राज्यात पुढे येत असलेल्या निवडणुकीबाबत अधिक बोलताना राजेंद्र शिळीमकर म्हणाले की, parvati मतदारसंघ हा आमचा बालेकिल्ला असून पक्षाने संधी दिली तर आम्ही निश्चित निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी बोलून दाखवले आहे. मतदारसंघ हे कोणा एकामुळे प्रबळ होत नसतात, त्यासाठी अनेकांचे प्रयत्न व मेहनत असते, त्यांनी तो सुपीक होतो. तसेच आम्ही देखील पक्षाशी सुरुवातीपासून एकनिष्ठ आहोत, त्यामुळे पक्ष आमचा देखील निश्चितच विचार करेल, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आज तुमचं आरोग्य शिबिर झालं. कुठल्या कुठल्या प्रकारचा आपण सुविधा नागरिकांसाठी दिल्या, किती नागरिक याच्यात सहभागी झाले?
आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं आम्ही दरवर्षी आरोग्य शिबिर भरवत असतो. आजही आम्ही भव्य असं आरोग्य शिबिर घेतलं. त्या शिबिरामध्ये ज्या ज्या नागरिकांना शस्त्रक्रियेच्या किंवा पुढील उपचार करण्याची जी गरज भासते त्यांची आम्ही पूर्ण मोफत सगळ्या आरोग्य सुविधा पुरवणार आहोत.
parvati मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाकडून तुम्ही विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात का?
होय, मी 1992 पासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. मी या मतदारसंघामध्ये सलग भारतीय जनता पार्टीचं 92 ते 2024 पर्यंत भारतीय जनता पार्टीचं एकनिष्ठेने काम करत आलेलो आहे. त्या मधल्या काळामध्ये मला भारतीय जनता पार्टीने 4 वेळा भारतीय जनता पार्टीचं पक्षाचं चिन्ह देऊन मला निवडणुकीला उभं केलं. चारही निवडणुका मी वेगवेगळ्या parvati मतदारसंघातल्या वेगवेगळ्या भागामध्ये निवडणुका लढल्या आणि आता भारतीय जनता पार्टीकडे मी मागणी केली की मला विधानसभेला उभं राहायचं आहे. नक्कीच पक्ष नेतृत्व माझ्या या निष्ठेला कुठेतरी संधी देतील अशी आशा आहे.
नुकतीच स्थानिक विद्यमान आमदारांची प्रेस झाली, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की जमीन सुपीक झाल्यावर ते सगळेच इच्छुक असतात. एक भाजपचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून तुमची काय भूमिका आहे स्टेटमेंटवर?
या parvati मतदारसंघामधून रामभाऊ म्हाळगींसारखे महान नेते यांनी या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे पक्षाचं. त्यानंतर प्रदीप राऊत असतील, अनिल शिरोळे असतील, गिरीश बापट असतील यांनाही खासदारकीला भरघोस मतं या parvati मतदारसंघाने दिलेली आहेत. हे कार्यकर्त्यांच्या बळावरती दिले आहेत. तसेच 1995ला दिलीप कांबळे सारख्यांना या मतदारसंघाने आमदार म्हणून निवडून दिले भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर. त्यानंतर 2000 साली विश्वास गांगुर्डेंना या मतदारसंघाने निवडून दिले. त्यामुळं पूर्वीपासूनच भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे हा parvati मतदारसंघ आहे असं या वाक्यानं निष्ठावंत कार्यकर्त्यांना कुठेतरी मनाला थोडं टोचल्यासारखं होतंय, ते दुखवले जातात असं मला वाटतं.
नुकतंच महाराष्ट्र प्रदेश भाजपचं अधिवेशन पुण्यामध्ये झालं, त्याच्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह सुद्धा स्वतः आले होते. त्यांना तुम्ही एक पगडी घातली, तिने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. खरं तर सगळ्या वर्तमानपत्रात त्याचे फोटो आपण पाहतोय. काय नेमकं त्या पगडीचं वैशिष्ट्य आणि अमित शहाशी काही बोलणं झालं का?
नाही, त्या पगडीचं वैशिष्ट्य असं नाही, महाराष्ट्रात एखादा दिल्लीचे जे नेते येतात त्यावेळेस आपल्या मराठमोळ्या पद्धतीनं त्यांचं स्वागत व्हावं या कारणास्तव आम्ही आमचे पूर्वज सरसेनापती हैबतराव शिळीमकर यांची जी पगडी आहे ती घालून आम्ही छत्रपतींच्या शस्त्रांच्या प्रतिकृतीचं एक फ्रेम त्यांना आम्ही भेट केली. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या pune शहराच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी म्हणजे धीरज घाटे असतील, आमच्याबरोबरचे सरचिटणीस यांनी मिळून आम्ही ती ऐतिहासिक असा त्यांचा सत्कार केला.